आज आपण मोकळं बेसन कसं करणार आहे ही रेसिपी बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण साहित्य बघून घेऊया. हरभऱ्याची डाळ आपण पाच ते सहा तास भिजत ठेवून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली दोन पाण्याने. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचा ठेचा करून घेतला आहे. मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण, जिरं आणि हळद. हे पहा, आपण आता ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे पहा, आपण ही अशी डाळ आता मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. पूर्ण जाळ पातळ पण नाही करायची, त्याची एकदम पेस्ट अशी भरड वाटून घ्यायची आहे जाळीची. हे पहा, यामध्ये आता आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया. त्यामध्ये थोडंसं जिरं टाकू. जिरं तडतडलं की मग आपण बाकीची कृती करू. हे पहा, आपले आता जिरे व्यवस्थित तडतडले आहे. आता आपण त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण आल्याचा जो ठेचा वाटून घेतला होता तो टाकून घेऊया. ते तीन लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया आपण त्यामध्ये. आपण यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. आता आपण ह्यामध्ये हळद टाकून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता, लसूण व्यवस्थित आपला खरपूस पूर्ण भाजला गेला पाहिजे. आता आपण त्यामध्ये हळद टाकू. आला आवाज? हे पहा, आपण आता त्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. आता आपण हे एकजीव करून घेऊया. आता आपण ह्यामध्ये जे आपण मिश्रण वाटलं होतं डाळ भिजवलेलं ते घेऊया काढून. हे पहा, आपण हे आता पूर्ण एकजीव करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये पाणी एकही टिपका टाकायचा नाही, हे तेलात वाफेवरच शिजून घ्यायचं पूर्ण. मंद आचेवर आता ते दहा ते बारा मिनिटं आपण हे शिजवून घेऊया बेसन. हे बघू शकता, असं आपण पूर्ण एकत्र केले. आता आपण ह्यामध्ये वरतून परत तेल टाकायचे. हम्म. आता हे मंद आचेवर आपण दहा ते बारा मिनिटं शिजवून घेऊया. हे पहा, आपलं बेसन आता किती व्यवस्थितपणे बघा पूर्ण मोकळं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता ह्यामध्ये आपण खूप सारी कोथिंबीर टाकायची. हे बघा, असं पूर्ण मोकळं मोकळं व्हायला हवं ते बेसन. आता हे आपलं खाण्यासाठी तयार आहे.